आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा येथे उत्साहात संपन्न. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल सटाणा येथे योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महर्षी पतंजली व सरस्वती मातेच्या पूजनाने करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली सोनवणे यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. नर्सरीपासून तर 10वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी योग अभ्यास केला. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी महर्षी पतंजलींचे योग अभ्यासातील योगदान या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच शाळेचे शिक्षक अविनाश वाघ यांनी योगासोबतच सूर्यनमस्काराचे 12 मंत्र म्हणून सूर्यनमस्कार करून दाखवले. विद्यार्थ्यांना योग शिकविण्यासाठी दिनेश अहिरे, योगेश बोरसे यांनी विद्यार्थ्यांकडून योगा करून घेतला. तसेच शिक्षिका कल्याणी सोनवणे यांनी ओंकार जप आणि प्राणायाम विद्यार्थ्यांना शिकविले. फलकलेखन दीपक जाधव यांनी केले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी योग प्रतिज्ञा घेतली आणि योगामुळेच आपलं शरीर सुदृढ राहू शकते हे जाणून घेतले. योग दिनाला संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे, सरचिटणीस दिलीप वळवी, बागलाण तालुका संचालक प्रसाद सोनवणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे, शालेय समिती अध्यक्ष सुनील सोनवणे, सर्व सदस्य, संचालक मंडळ सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाची सांगता झाली. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे.